नमस्कार, जय भीम, जय शिवराय मित्रांनो. आज राखी पौर्णिमा, बहीण भावाच्या अतूट बंधनाचा हा पवित्र सण. या सणाच्या Sandeep kamble official YouTube चॅनलकडून शिक्षक भरती परिवारातील बहिणींना, भावांना राखी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आता एवढ्या तुर्तास हा व्हिडिओ बनण्याचं कारण काय, तर एक अफवा जी आहे प्रचंड व्हायरल होती आहे. कोण पसरवलं आहे माहिती नाही. एकतर मुलं परीक्षा होऊन आज 60-65 दिवसपेक्षा अधिक दिवस लोटलेली आहेत, त्याच्या निकालासाठी आतुरतेनं वाट बघत आहेत आणि त्याच्यामध्ये अशी अफवा भन्नाट पसरलेली आहे की MSCEचा जो काही डेटा आहे निकालाचा तो करप्ट झाला आहे. नेमकं कोण पसरले मला माहिती नाही, पण मला असे कॉल यायला लागलेत आणि मेसेज यायला लागलेत. त्यामुळं मी स्वतः अधिकारी वर्गासोबत आता चर्चा केली, जवळपास 15 मिनिट चर्चा केली. त्यांचं म्हणणं आहे असा कुठलाही डेटा करप्ट झाला नाही. किंबहुना आज पुन्हा एकदा रिमाइंड मेल जो आहे तो IBPSला दिलेला आहे निकालाच्या संदर्भात. त्यांच्याकडनं काही प्रतिसाद आज आलेला नाही. कालसुद्धा दिलेला होता मेल, पुन्हा आजसुद्धा रिमाइंड केलेला आहे. त्यामुळं कुठल्याही परिस्थितीत, जवळपास म्हणतोय मी, उद्या रविवार आहे, उद्या कोणत्याही परिस्थितीमध्ये आयुक्त कार्यालयातून त्यांना अधीक्षक जे आहेत IBPSचे त्यांना कॉल जाणार आहे. कॉल केल्याच्या नंतर त्यांच्याकडून जो काही प्रतिक्रिया किंवा जो काही प्रतिसाद येईल त्यानंतर अर्थात जवळपास 100% असं बोलले अधिकारी, कारण याच्या प्रचंड अफवा पसरले जातात. त्यांच्या पण मनामध्ये शैल्य निर्माण झालेलं आहे की परीक्षेहून बराच दिवस कालावधी लोटतोय, पण बऱ्याच गोष्टी त्यांना पण आता कळून चुकल्या आहेत, कारण त्यांच्याकडे सुद्धा बरेच कॉल्स आणि मॅसेज जात आहेत आणि त्यांचं पण म्हणणं आहे की हे नक्कीच आमच्याकडून बराच विलंब होतोय. त्या अर्थी त्यांनी IBPSसोबत सतत जे आहे ते मेल किंवा मग गुप्तचर जे काही त्यांची माहिती आहे त्यातनं ते माहिती घेत आहेत आणि त्यांना विचारणा करत आहेत. आणि आजचा जो मेल होता त्यांना अतिशय कडक भाषेमध्ये मेल केलेला आहे, अतिशय कडक. त्यांनी इंग्लिशमधून काहीतरी बोलले, ॲज सून ॲज पॉसिबल अशा टाईपचं, लवकरात लवकर तात्काळ जे आहे तो निकाल आम्हाला द्या, असा एकदम कडक वजा त्यांनी त्या ठिकाणी बोललेला आहे. आणि त्यांनी सांगितलं की मी काल जे आहे ते शिक्षणमंत्री, राज्य शिक्षणमंत्री पंकज साहेब भोयर यांनासुद्धा कॉल केला होता. तर त्यानंतर मग ते OSD जे आहेत त्यांचे मंत्रालयातले त्यांनासुद्धा कॉल केला होता. तर त्यांच्याकडनं जो कॉल आहे तो आज परीक्षा परिषदेच्या जे काही अधीक्षक आहेत, आयुक्त आहेत त्यांच्याकडे आलेला होता, असं त्यांचं सांगणं आहे. म्हणजे बोलताना मी सांगितलं त्यांना की या या गोष्टी आहेत, असं असं झालं आहे. तर त्यांचं म्हणणं असं आहे की नक्कीच सर आमच्याकडे पण कॉल आलेले आहेत आणि आम्हाला पण विचारणं होते की निकाल जो आहे तो लवकर लावा.
त्यामुळं हा जो निकाल आहे तो खूप लवकर, अर्थात त्यांचं असं म्हणणं आहे की सोमवारपर्यंत असं कुठल्याही परिस्थितीत निकाल जो आहे तो त्यांच्याकडनं आम्ही घेऊया. आणि त्यांचं असं म्हणणं आहे अजून की जे काही मार्कशीटचं मार्क मेमो असते किंवा मग रिझल्ट शो करण्याची जी काही गुणपत्रिका असते त्यासुद्धा त्यांनी तयार केलेल्या आहेत. म्हणजे सगळीची सगळी जी तयारी आहे ते केली गेलेली आहे. निकाल हा खूप लवकर जसं तिकडून IBPSकडून MECला येईल तसा तो निकाल लावला जाईल असं त्यांचं म्हणणं आहे. तुर्तास आत्ता जी काय 15 मिनिट मी चर्चा केली, वाटलं तर तुम्हाला कोणाला जर त्याचा पुरावा हवा असेल तर मी देईलसुद्धा स्क्रीनशॉट, कारण अधिकारी वर्गांची मी तशी परवानगी घेतलेली आहे. कारण का तर त्यांचं म्हणणं स्पष्ट आहे की जो कोणी अफवा पसरवतोय सर, त्यांना आमच्याशी संवाद झाला आहे हे त्यांना कळवा तुम्ही, काही अडचण नाही असं त्यांचं म्हणणं आहे. आम्ही सुट्टीच्या दिवशीसुद्धा निकालाच्या संदर्भात कार्यवाही करतोय. काल आयुक्त मॅडम अनुराधा ओक या संपामध्ये होत्या, त्यांचं भाषण सुरू होतं तेव्हा माझं बोलणं झालं होतं प्रशासन अधिकाऱ्यांसोबत किंवा अधीक्षकांसोबत. त्यांचं भाषण संपल्या संपल्या अधिकारी वर्गांनी त्यांना डायरेक्टली सांगितलेलं होतं की असं असं मुलांचे कॉल येत आहेत आणि आपल्याला काय जे आहे ते त्यांना विचारावं लागलं. आणि त्यांनी तात्काळ सूचना दिल्यात की पुन्हा एकदा रिमाइंडर जे काही मेल आहे ते IBPSला करा. त्यामुळं निकाल लावण्याच्या दृष्टिकोनातून परीक्षा परिषदेच्या माध्यमातून सगळी वरिष्ठ अधिकारी जे आहेत ते योग्य तो पाठपुरावा करत आहेत. नक्कीच त्यांनी पण ही कबूल केलं की थोडासा उशीर झाला आहे, पण हा निकाल खूप लवकर लावूया. जवळपास 100% जो आहे तो उद्या जर निकाल आला तर उद्याही लावू असं बोलले, सोमवारी आला तर सोमवारी लावू असं बोलले. पण खूप आम्ही कडक शब्दामध्ये त्यांना विनंती केलेली आहे, तो निकाल जो आहे तो कुठल्याही परिस्थितीत लवकर येईल असं त्यांनीसुद्धा सांगितलेलं आहे. त्यामुळे मित्रांनो, अफवापासून दूर राहा, गैरसमज करून घेऊ नका. कोणी जर अफवा पसरून फार मोठं स्वतःला जर होण्याचा प्रयत्न करत असेल तर याही गोष्टीकडे कुठेतरी लक्ष दिलं पाहिजे. नक्कीच मुलांच्या हिताचं काम करा, तुम्ही मोठे व्हा, पण अफवा पसरून किंवा काहीतरी गैरसमज पसरून याच्यामध्ये सिंपती वगैरे काही मिळत नसते. जर तुमची ती पद्धती असेल काम करण्याची तर नक्की करा, पण योग्य जे आहे ते मुलांपर्यंत प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न करा. अगोदरच मुलं जे आहेत मुलांच्या भावनेसोबत खेळू नका, कारण मुलं जे आहेत ते अगोदरच नैराश्यग्रस्त झालेले आहेत. कारण अशा गोष्टीमध्ये जर वेगळा विचार केला, काही झालं बरं वाईट, तर त्याला कोणी सावरू शकत नाही किंवा त्याचे जबाबदार आपण होऊ शकत नाही. त्यामुळं ते भरूनही निघणार नाही. त्यामुळं मित्रांनो, तुम्हाला सगळ्याला विनंती आहे, तुमचा जर माझ्यावर विश्वास असेल तर नक्कीच अजून थोडासा संयम, अंतिम टप्प्यात आलो आहे, लवकरच निकाल प्रसिद्ध होईल. त्यामुळं थोडासा अजून वेट करा, प्रतीक्षा करा. तुर्तास थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.